कसा वाढवावा? मान साधू काम क्रोध लोभ कसे जिंकतात? दैवी संपदा वाढवण्याचे उपाय कोणते? आपण मला शाश्वत असे कल्याणकारी साधन सांगावे. कलियुगामध्ये अंतःकरण शुद्ध करून. रामकृष्ण हरी. सातेरी तालुका नातो या गावामध्ये भगवान श्री शंकर वादोबाचं मंदिर आहे. गेले अनेक वर्षापासून, जवळजवळ चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पंच्याहत्तर वर्ष सुरू झालेले आहे. आणि स्वयंभू या ठिकाणी जे आता मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय, तिथे भगवान शंकराचे जे या ठिकाणी पिंड दिसते किंवा जे त्या ठिकाणी पाषाण आहे, हे स्वयंभू या जमिनीतून एका अन्नाच्या झाडाखालून निर्माण झालेले आमचे पूर्वज सांगत होते. आणि तेव्हापासून मग सगळ्यांनी विचार केला की त्या त्या पाषाणाचं, त्या दगडांचं काय करायचं. आणि म्हणून आमचे जे पूर्वज होते, जे सगळे संत मंडळी, भक्त मंडळी होते, त्यांनी एक छोटंसं मंदिर बांधलं, एक लाकडी गवतारू असं मंदिर बांधलं. आणि ते इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेव गेला गगनावरी. असं करता करता कधी हा एवढा मोठा वैभव उभा राहिला आणि ते समजलं नाही. आणि तेव्हापासून हे परंपरा या मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे गेले अनेक वर्षापासून श्रावण महिन्यामध्ये ग्रंथाचं पारायण या ठिकाणी लागत असतो. अनेक ग्रंथाचं वाचन आमचे हरिभक्त पारायण शांताराम महाराज राणे यांच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला, श्रवण करायला मिळाले. आणि तेव्हापासून ही परंपरा जी सुरू झालेली आहे ती आज तागायत सुरू आहे. आणि म्हणून या वर्षाचा योग आलेला आहे. आज श्रावण सोमवार आहे आणि या श्रावणाच्या निमित्ताने आमच्या सर्व ग्रामस्थ महिला मंडळांनी सगळ्यांनी ठरवलं की ज्या भगवान शंकराचं आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये या ठिकाणी मंदिर आहे, मग त्याची पूर्ण कथा आपण या ठिकाणी श्रवण करावी. आणि भगवान शंकराने हे विश्व निर्माण केलं, या विश्वाचा निर्माता भगवान शंकर आहे. मग त्या कथेच्या स्वरूपामध्ये संपूर्ण श्री शिव महापुराण या ग्रंथाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे आणि त्याची आज सुरुवात आहे. ही सुरुवात आज सुरू झालेली आहे. आणि ह्या ग्रंथामधून भरपूर असं ज्ञान, ज्ञानाची गंगा तुम्हा आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. खरोखरच ह्या विश्वाची निर्मिती ज्यांनी केली, ब्रह्म, विष्णू आणि महेश हा तिघांचा साक्षात्कार ज्याने जग या ठिकाणी निर्माण केलं, मग ते जगाची उत्पत्ती कशी झाली? नव्हे आता असणारा हा कलियुग आहे. हा कलियुग, या कलियुगामध्ये काय होणार आहे ते या शिव महापुराणामध्ये कथेमध्ये सांगितलेले आहे आणि ते तुम्हा आम्हाला ऐकायचं आहे. आपलं जीवन आहे, आपलं जीव आहे, हे जीव त्या शिवापर्यंत आपल्याला पोचवायचंय. मग ते आपण पापी असू द्या, दृष्टी असू द्या, वाईट असू द्या, सूडबुद्धीने वागणारे असू द्या, कसेही असू द्या, किती जरी वाईट असो, मगाशी ऐकल्याप्रमाणे एक कथा ऐकली आणि तिचा पापाचा सर्वनाश झाला. तशा प्रकारे तुमच्या आमच्या जीवनामध्ये येणारे काय पाप झाले असतील, कळत न कळत, त्या पापाचा नाश करण्यासाठी आपल्याला या कथेमधून भगवान शिवाची प्राप्ती करून घ्यायचंय. आपलं जो जीवन आहे, आपला जो नरदेह आहे, हा नरदेह ह्या भगवंतामध्ये विलीन करायचा जर असेल तर आपल्याला ह्या शिवमहापुराणचं जे पारायण आहे, कथा लावलेली आहे, त्या कथेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायचंय. अतिशय सुंदर सुलभ मराठी भाषेमध्ये, जसं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी मराठीमध्ये सांगितली, तसं भगवान शिवाने शिवमहापुराण हा पारायण आहे, हा ग्रंथ आहे, सरळ मराठीमध्ये सांगितलेला आहे आणि संपूर्ण कथा या आपल्याला ग्रंथामध्ये ऐकायला मिळणार आहे. तेव्हा आज पहिल्या दिवशी आपण सगळ्यांनी या ठिकाणी हजेरी लावलात, आपले या ठिकाणी आभार. पावसाचे दिवस आहेत, भरपूर पाऊस लागतोय, तरी सुद्धा नाळ्या नद्यामधून ओढ्यातून आपण हे सगळे मंडळी आलेला, आपले सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्यापासून जेवढे लोक आहेत सर्वांना आपण सांगा की महाभगवान शंकराचे शिवपुराण या ठिकाणी सुरू आहे. सुंदर अशी मराठीमध्ये कथा सुरू आहे. फार मोठे श्रोते किंवा वाचक ज्ञानी मंडळी या ठिकाणी असले तरी आपली कथा आपण ऐकायचे आणि आपल्या जीवनाचं सार्थक करायचंय, एवढं आज आपल्याला सांगतो. आणि जे या ठिकाणी आमचे ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुंबईकर, पुणेकर, आता पंच्याहत्तर वर्ष आमचे या अखंड हरिनाम सप्ताहाला किंवा महाशिवरात्रीला होणार आहे. तो भव्य दिव्य कार्यक्रम या मंदिरमध्ये पुढे सुवर्णोत्सव साजरा करायचा आहे. आणि त्याच निमित्ताने का होईना भगवान शंकराने आमच्या बुद्धीमध्ये चालना दिली आणि शंकराची महाकथा हे आपण या ठिकाणी या निमित्ताने लावलेले आहे. तेव्हा आपण या कथेचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे असं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आजची सुरुवात चांगली झालेली आहे. आपण सर्वांनी महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. उद्यापासून भरपूर गर्दी या ठिकाणी झाली पाहिजे. सर्वांना याचा आनंद मिळाला पाहिजे. सर्वांना सांगा, सोपं आहे, सरळ आहे, मराठीमध्ये आहे, आपल्याला कळेल, आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे. आणि उद्धार होण्यासाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी पाचारण करावं. एक एक माणूस आपण एक एक महिलांनी एक एक महिला घेऊन यायचे आणि या ठिकाणी लोकसंख्या वाढवायचे, एवढेच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
शिवपुराण हे अमृत मधुर आहे, खरोखर ते वेदांचे सार आहे. यामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य गोष्टी आहेत. विश्वमारीला अंतिम सत्याचे वर्णन आहे.
विद्वानाला बोलावून घ्यावे, त्यांना योग्य प्रकारे मान सन्मान करावा. ग्रंथ वाचताना उत्तम मुहूर्त पाहावा. कथेबद्दल ज्यांना आस्था आहे त्यांना बोलावून घ्यावे. ही कथा शिवालय, देवालय, पवित्र तीर्थक्षेत्र, मंगलमय अरण्य आणि पवित्राने भरले.
शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमो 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 शिवाय. ए आलो, कुठून आला? चल, एंट्री बंद. दरवाजा लावून घ्या, त्याला पण लांबपर्यंत पोहोचला. बरं झालं पॅक झाला, मच्छर पण नाही येणार आहे.